स्थानिक गुन्हे शाखा अकोलाकडून पोलीस स्टेशन बाळापुर हद्दीत ग्राम व्याळा येथील खुनाचा प्रयत्न करणारे तीन आरोपी अटक. दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री पोलीस स्टेशन बाळापुर हद्दीतील ग्राम व्याळा येथे आनंद विश्वास दामोदर वय बत्तीस वर्ष, राहणार व्याळा, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला यास अजय पांडुरंग सोळंके व त्याचे साथीदार यांनी जुन्या भांडणाचा राग मनात धरून गैरकायद्याची मंडळी जमवून प्राणघातक हत्यारांचा वापर करून जखमी यास जीवे मारण्याच्या उद्देशाने त्याच्यावर हमला केला. तसेच फिर्यादी सिद्धू विश्वास दामोदर यांचे घरात घुसून त्यांना चापट मारून जीवे मारण्याची धमकी दिली. अशा फिर्यादी यांचे रिपोर्टवरून पोलीस स्टेशन बाळापुर येथे अपराध क्रमांक तीनशे एक्क्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे नऊ, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दो, तीनशे एक्कावन्न तीन, तीनशे तेहतीस, चौऱ्याहत्तर, तीनशे चोवीस चार, एकशे वन एकोणनव्वद दोन, एकशे एकोणनव्वद चार, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद, एकशे पंधरा दोन भामदी न्यायानुसार च्या गुन्हा नोंद करण्यात आला. या गंभीर गुन्ह्यानंतर आरोपी पसार झाले होते. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन माननीय पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक यांनी स्थानिक गुन्हे शाखा अकोलाचे प्रभारी अधिकारी तसेच पोलीस स्टेशन बाळापुर ठाणा प्रभारी अधिकारी यांच्या सदर गुन्ह्यातील आरोपी यांना शोध घेऊन तत्काळ अटक करण्याबाबत आदेशित केले. माननीय पोलीस अधीक्षक अकोला यांच्या आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक शंकर शेळके, स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांनी ग्राम व्याळा येथील घटनास्थळी भेट देऊन घटनास्थळाची पाहणी करून गुन्ह्याची माहिती अवगत करून घेतली व गुन्ह्यातील आरोपी शोधकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय चव्हाण व तपास पथकातील अंमलदार यांना मार्गदर्शन करून सूचना दिल्या. दिलेल्या सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा अकोलाचे अधिकारी व पथकातील अंमलदार यांनी गुप्त माहि माहितीवरून गुन्ह्यातील मुख्य आरोपी अजय पांडुरंग शेळके वय अठ्ठावीस वर्ष, सतीश देवलाल डाबेराव वय अठ्ठावीस वर्ष, नंदू उर्फ मंगलसिंग सुनील सोळंके वय चोवीस वर्ष, सर्व राहणार ग्राम व्याळा, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला यांनी ताब्यात घेऊन त्यांना विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यांना पुढील तपासकामी पोलीस स्टेशन बाळापूर यांचे ताब्यात देण्यात आले. उर्वरित आरोपी अटक करण्यासाठी पोलीस प्रयत्न करीत आहे. सदर कारवाई.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.